गवळणी सांगतात. गवळण म्हणती गवळणीला, पुत्र झाला यशोदेला. बाई, काय झालं ग? आपल्या राणीला बाळ झालेला आहे. म्हणून त्या गवळणी एकमेकाला धावायला लागल्या, पळायला लागल्या. आणि ही स्थिती ज्या वेळेला पूर्ण गोकुळामध्ये ही स्थिती पाहिलेली आहे, त्यावेळेला त्या गोकुळामध्ये चर्चा सुरू झाली. एकमेकाला बोलायला लागले, बाई, आपल्या गोकुळामध्ये या गवळणीची धावाधाव सुरू झाली, एकमेकाला गवळणी इकडे तिकडे पळू लागलेले आहे. एवढा आनंद आपल्या गोकुळामध्ये का झालेला आहे ग बाई? आज या आनंदाचं आणि या सुखाचा पारावार राहिला नाही, असं आपल्या या गोकुळामध्ये काय झालं? तर त्याचं उत्तर अभंगाच्या पहिल्या चरणात आता बघा.
गोकुळीच्या सुखा, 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 गोकुळीच्या सुखा,
गोकुळीच्या सुखा, गोकुळीच्या सुखा, गोकुळीच्या सुखा, गोकुळीच्या सुखा, गोकुळीच्या सुखा, गोकुळीच्या सुखा, गोकुळीच्या सुखा, गोकुळीच्या सुखा.
अंत पार नाही लेखा, अंत पार नाही लेखा.
जय हो.
अंत पार नाही लेखा, अंत पार नाही लेखा, अंत पार नाही लेखा, अंत पार नाही लेखा,
अंत पार नाही लेखा, अंत पार नाही लेखा.
हे बाळकृष्ण नंदा घरे, बाळकृष्ण नंदा घरे, बाळकृष्ण नंदा घरे, बाळकृष्ण नंदा घरे,
बाळकृष्ण नंदा घरे, बाळकृष्ण नंदा घरे, बाळकृष्ण नंदा घरे, बाळकृष्ण नंदा घरे.
माऊली माऊली. गोपाल कृष्ण
भगवान की जय.
भगवान.